हिंदी भाषेला विरोध करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना महानगर वतीने शहरातील जुनी महानगरपालिका चौकात एक सही हिंदी सक्ती विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष संजय सोनवणे यांच्या नेतृत्वात स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. शासनाच्या शालेय शिक्षणात हिंदी सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची याबाबत असलेली भूमिका सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांना सांगण्यात आली. इंग्रजी माध्यम, मराठी प्राथमिक, माध्यमिक व जिल्हा परिषद शाळांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना वतीने पत्र देण्यात आले. राज्य शासनाच्या या हिंदी भाषा लादण्याच्या छुप्या निर्णयाला तीव्र विरोध करण्यात आलेला आहे. याच अनुषंगाने आज महानगराच्या वतीने एक सही हिंदी सक्तीच्या विरोधात उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाला धुळेकर नागरिकांनीही मोठ्या संख्येने प्रतिसाद दिलेला आहे. एक सही हिंदी सक्तीविरोधात या अभियानात नागरिकांनी स्वाक्षरी नोंदवून आपला निषेध नोंदवला आहे. हिंदीला विरोध दर्शवलेला आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
गेल्या बऱ्याच दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभरात महाराष्ट्र नवनिर्माण सेना हिंदी सक्तीचा करणाऱ्या या सरकारचा वेगवेगळ्या प्रकारे निषेध करत आहे आणि त्याच्याच अनुषंगाने आज धुळ्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक सही हिंदी सक्तीच्या विरोधात हा उपक्रम राबवण्यात येत आहे, जेणेकरून जे पहिलीपासून हिंदीची सक्ती सरकारने केलेली आहे तिचा हा तीव्र प्रकारे विरोध करण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी हिंदी सक्तीच्या विरोधात सह्यांची मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि या मोहिमेला जनतेचा या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय. जास्तीत जास्त प्रमाणात लोक या ठिकाणी निषेध नोंदवत आहे आणि सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार जर ही हिंदी सक्ती हा कायदा मागं घेण्यात नाही आला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रोडावर उतरून तीव्र आंदोलन करेल आणि याच्यानंतर जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला सर्वस्व जबाबदार हे महाराष्ट्र सरकार राहील. या ठिकाणी आम्ही हे सांगू इच्छितो, जर सरकारला लवकरात लवकर लक्षात नाही आलं तर या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि धुळे शहरामध्ये मनसे स्टाईल जोरदार आंदोलन होतील.